नमस्कार, मी Astro Smita Giri. दिवाळीचे दिवस जवळ आले पहा आणि त्याच्यासाठी दिवाळी तर आपण सगळेच जण साजरी करतो. त्याच्यातले हे सण, वार, उत्सव सगळे दिवे लावून, पणत्या लावून, दिव्यांच्या माळा लावून आपण साजरा करत असतो. मग अशा या दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला, यावेळेस येणाऱ्या ऑक्टोबरच्या अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशी म्हणजे त्रयोदशीला येणारी, धन घेऊन येणारी लक्ष्मी अशी त्रयोदशी. कारण या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी काही कॅश असते, सोनं चांदी असतं, धा धान्य भरून ठेवतो, तर या सगळ्यांची पूजा आपण संध्याकाळी म्हणजे ज्यावेळेस गोरज मुहूर्त असतो प्रदोष काळामध्ये, सूर्यास्त झाल्यानंतर अडीच तासापर्यंत प्रदोष काळ असतो. म्हणजे सहा वाजून दोन मिनिटांनी किंवा पाच मिनिटांनी जर सूर्यास्त झाला तर त्या सूर्यास्तानंतर अडीच तासपर्यंत हा प्रदोष काळ असतो. आणि हा प्रदोष काळ जास्त सेन्सिटिव्ह असतो पूजा, अर्चना, उपासना, आराधना करण्यासाठी. तर त्रयोदशीच्या संध्याकाळी म्हणजे ज्यावेळेस प्रदोष काळ असतो त्यावेळेस सकाळी ही दिवाळीची पहिली आंघोळीची दिवस असतो पहा. म्हणजे या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. अभ्यंग स्नान म्हणजे काय, तेल लावून उटणं तेल या याचा वापर करून आंघोळ केली जाते, ज्याच्यामुळे त्वचा मुलायम आणि पुढे येणाऱ्या थंडीला योग्य होईल अशा पद्धतीने आपण हे अभ्यंगवर्धन करतो आणि अभ्यंग स्नान करतो. हे सकाळी पहाटे करतो. आणि त्याच्यानंतर कारण शुक्र आणि रवी इथे जास्त ॲक्टिव्ह झालेले असतात पहा. शुक्र समृद्धीचा कारक आहे आणि रवी आत्म्याचा कारक आहे. म्हणजे सगळीकडे तेज, ऊर्जा आणि प्रकाश देण्याचं काम रवी करत असतो. म्हणजे या दिवशी धन्वंतरींची पूजा केली जाते. धन्वंतरी हे समुद्रमंथनातून उत्पन्न झालेली एक देवता आहे आणि ती आरोग्याशी निगडीत आहे. म्हणजे अभ्यंगस्नान सकाळी झालं आणि त्याच्यानंतर धन्वंतरी देवतेचं पूजन करतो आपण. धन्वंतरी देवता ही हिलिंग करणारी आहे, म्हणजे आपल्याला होणाऱ्या कुठल्याही आजारापासून आपल्याला ती मुक्त करते. म्हणून धन्वंतरी देवतेला हिलिंग करणारी देवता म्हणतात. आयुर्वेदाच्या सगळ्या डॉक्टरांच्याकडे आपण ही धन्वंतरींची मूर्ती पाहते पहा, की ज्यांच्या हातामध्ये एक कलश असतो. तो कसला असतो? औषधांचा कलश असतो. चतुर्भुज असणारे हे धन्वंतरी आपल्याला या आयुर्वेदिक सगळ्या दवाखान्यांमध्ये पाहायला मिळतात.
कारण ते विविध काढे आणि औषधं देऊन आपलं आरोग्य वाढवतात आणि आपल्याला हिलिंग देतात की ज्याच्यामुळे आपण लवकर बरे होतो. याच दिवशी संध्याकाळी यमदीपदान म्हणायचं. यमदीपदान म्हणजे त्या दिवशी यमाला यमाची आठवण करून, कारण यम ही देवता जी आहे ती मृत्यूला कारक असणारी आहे. मग आपल्या घरामध्ये अपमृत्यू होऊ नये, कोणाला अवेळी मृत्यू येऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये, अशासाठी आपण हा यमदीपदान करतो. यमदीपदान करण्यासाठी कणिक घेऊन त्याच्यामध्ये हळद घालायची आणि ती मळून त्याचा दिवा बनवायचा आणि तो दिवा वात घालून तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल किंवा मोहरीचं तेल अशा सारख्या कुठल्या तरी एका तेल त्याच्यामध्ये घालून द इतर वेळेस आपण कधीही दक्षिणेकडे दिव्याचं तोंड करत नाही, पण त्या दिवशी यमासाठी आपण हा दिवा लावतो. म्हणून यमाची प्रार्थना करून आपण धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी प्र प्रदोष काळामध्ये हा दिवा लावतो आणि यमाला प्रार्थना करतो की तू दंड देणारी देवता आहेस, तर मग अशा वेळेस तू आमच्या घराचं रक्षण कर, ॲक्सिडेंट होऊ देऊ नको, आमच्या घरात कोणाचा अपमृत्यू होऊ देऊ नको, अशी प्रार्थना करून आपण हा तिळाचा किंवा शेंगदाण्याचा तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवतो की ज्याच्यामुळे घरामधली सगळी इडापिडा टळून अकाली मृत्यू हा ओढवत नाही. हा धन धन्वंतरी देवतेचं पूजन हे आरोग्यासाठी केलं जातं पहा, आणि यम हा मृत्यूचा कारक आहे, म्हणजे त्याला दूर ठेवण्यासाठी या धन्वंतरी देवतेची आपण पूजा करतो. त्याच्यासाठी धन्वंतरीची पूजा करून होम हवन जर आपण त्या दिवशी केलं तर ते जास्त श्रेयस्कर होतं. आणि यमाला दिवा लावल्यानंतर हा मंत्र म्हणावा, मृत्युना पाशदंडाभ्य कालेन शाभया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यजः प्रियतां मम, अपमृत्यू येत नाही. याच्यामुळे म्हणजे मृत्यूचा पाशदंड पाश फेकून दंड देणारा हा जो यमदे ही जी यमदेवता आहे त्याला आपण प्रार्थना करतो की संध्याकाळी तुझ्यासाठी आम्ही हा दिवा लावलेला आहे आणि तुझ्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतोय. आणि त्रयोदशीच्या दिवशी हे दिवा हा दिवा केवळ तुझ्यासाठी म्हणजे सूर्यासारखी प्रभा देणारा आणि सूर्याला प्रिय असणारा हा उजेड आम्ही तुला दाखवत आहोत की ज्याच्यामुळे आमच्या घरामध्ये अपमृत्यू संभवू नको आणि म्हणून हे दीपदान केलं जातं. म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी पुष्कळशे व्यापारी आपल्या चोपडी पूजा, वही पूजा करतात आणि सुरुवाती सुरुवात करतात. त्या दिवशी धने आणि गूळ हा लक्ष्मीला नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर साळीच्या लाया आणि बत्ताशा यांचा बत्ताशे यांचा नैवेद्य दाखवतो. आणि जी काही पूजा आपण मांडली असेल त्याच्यामध्ये आपण हा शंख जो वसुबारसेच्या दिवशी आपण सिद्ध केलेला आहे तो शंख ठेवायचा, ज्याच्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, समाधान हे सगळं नांदतं. त्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा आपण करतो. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा.